ठाकरे यांचा वकील कामत मुरलेला माणूस, सदस्य शिंदेंना रंग देणार नाहीत. सुनावणी अंती मुद्द्यावर बोलताना शिंदे गट टरकलेला दिसतोय. कायद्यानं केलं तर शिंदे आणि त्यांचे आमदार अपात्र होतीलच, फक्त यांच्यातील शकुनी शांत बसला पाहिजे. पुन्हा एकदा ठाकरे विरुद्ध शिंदे या दोघांमध्ये नेमकं कोण विनर ठरते, कोणाची विकेट पडते हे समजण्यासाठी त्याच दिवशी समजणार. शिंदे की ठाकरे या सगळ्या घडामोडींमध्ये नेमकं यांच्यातील शकुनी कोण आहे हे समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे. कारण कायद्यानं एवढे डोके जर महाराष्ट्रातील एखाद्या प्रश्नासाठी लावलं असतं तर आतापर्यंत कुठलेही प्रश्न प्रलंबित राहिले नसते. पण सर्वात मोठी खेदजनक बाब म्हणजे हे स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी, आपली खुर्ची वाचवण्यासाठी इतकं कायद्याचं डोकं लावताना दिसतात. असो, नेमकं सुनावणीमध्ये काय घडलंय यावरती बोलणं गरजेचं आहे. एकनाथ शिंदे गटाच्या वकिलांनी आमदारांची केलेली युक्तिवाद म्हणजे नो बॉल, डेड बॉल आणि व्हाईट बॉलचे मिश्रण होय, असा टोला ठाकरे गटाच्या वकिलांनी लगावला. आमदारांच्या अपात्रतेच्या मुद्द्यावरील सुनावणीमध्ये बुधवारी दोन्ही पक्षाच्या आपल्या युक्तिवाद पूर्ण केला. विधानसभा अध्यक्ष यांनी या प्रकरणाचा निकाल राखून ठेवला. ठाकरे गटाने सादर केलेल्या कागदपत्रांपैकी बहुतांश कागदपत्रे खोटी असल्याचा दावा युक्तिवाद व शिंदे गटाचे वकील वरिष्ठ अधिवक्ता महेश शेटमलाल यांनी केला. यांना प्रत्युत्तर देताना वरिष्ठ अधिवक्ता देवदत्त कामत यांनी शिंदे गटाचा युक्तिवाद म्हणजे त्यांनी केलेल्या कृत्याचे लंगडे समर्थन म्हणजे लेम डक आर्ग्युमेंट असल्याचा टोल यावेळी कामत यांनी लगावला. ठाकरे गटाने खोटी कागदपत्रे दाखल केल्याचा दावा खोडून काढताना सर्वोच्च न्यायालयात आपण अतिरिक्त शपथपत्र सुद्धा दाखल केल्याचे नमूद केले. शिंदेचे गटनेते प्रमुख रद्द करण्याचा राष्ट्रीय कार्यकारिणीतील ठराव सर्वोच्च न्यायालयातील सादर केलेला व या सुनावणीत सादर केलेला कागद हा एकच असल्याचा दावा केला. विधानसभा अध्यक्षांनी ही सुनावणी घेताना प्रायमरी फेस स्थितीवर निर्णय घ्यावा असे देखील सर्वोच्च न्यायालयाने नमूद केलं होतं. पक्षांतर बंदी कायदा करताना अनुच्छेद 10 मध्ये करण्यात आलेल्या तरतुदीनुसार या अनुच्छेदाला भारतीय साक्षी पुरावा म्हणजे एव्हिडन्स ॲक्ट लागू होत नाही असा दावा कामत यांनी केला. त्यासाठी त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या 6 निर्णयांचे दाखले सुद्धा दिलेले आहेत. अशामध्ये सुद्धा शिंदे गट जर आग्रह करत असेल की नाही, आम्ही अपात्र होतच नाही, तर सर्वोच्च न्यायालयाची थट्टा असल्याचे मत देखील कामत यांनी व्यक्त केले. दरम्यान संपूर्ण घडामोडी ज्या घडत आहेत त्या समोर आहेत. मग अशामध्ये आता ठाकरे की शिंदे नेमकं कोणाची विकेट 2023 संपण्याअखेर पडते हे पाहणे गरजेचे. एकंदरीतच का जर जे काही सुप्रीम कोर्टाने नोंदवलेले निरीक्षणे आहेत त्याला धरून जर निर्णय केला तर 100% 16 जणांसहित एकनाथ शिंदे हे अपात्र होतातच. फक्त शकुनी जर यांच्यातील शकुनीने जर जास्त डोकं चालवलं तर मात्र यामध्ये काहीतरी होऊ शकतं. फक्त तो शकुनी कोण हे देखील सर्च करणं आता जास्त गरजेचं आहे. याबाबत तुमचं काय मत आहे? यांच्यातील शकुनी कोण? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.